माझ्या भारतीय आणि जागतिक मानवजातीला सादर प्रणाम करून मी NB Shinde आपल्या पुढं एक वैज्ञानिक दृष्टिकोनातला भाग स्पार्क झाला म्हणून सांगू इच्छितो की लोकमत हातात घेतला आणि बातमी पुणे मुक्कामी अशी आली की 2 दिवस पाणी पुण्यामध्ये मिळणार नाही आणि पाणी येणार नाही, तेव्हा पाण्याचा वापर जपून करा. आणि मग एक स्पार्क जागा झाला आणि यदुनाथ थत्तेंचं एक पुस्तक वाचलं होतं, त्यातला एक संदर्भ पुढे आला, आणि बुद्ध हसला. आणि बुद्ध हसला हा शब्द काय आहे? हा सांकेतिक शब्द आहे. 1974 साली माननीय पंतप्रधान कैलासवासी इंदिरा गांधी या होत्या आणि संरक्षण मंत्री जगजीवनराम हे होते आणि या वाळवंटात राजस्थानच्या लोकांना पाण्याची समस्या खूप जाणवायची त्या काळात आणि पाणी मिळालं पाहिजे, पाण्यावाचून पाणी हे जीवन आहे, तेव्हा पाणी सर्वांना देणे शासनाची जबाबदारी राहिली म्हणून इंदिरा गांधींनी त्या काळात तो मोठा प्रयत्न केलेला आहे. राजस्थानमध्ये 18 मे 1974 साली पोखरणच्या वाळवंटामध्ये अणुस्फोट घडवून आणला आणि अणुशक्ती ही भारतानं भारताच्या प्रगतीसाठी वापरली. युनोचं बंधन असताना सुद्धा ही गुप्तता ठेवून अणुशक्ती पोखरणच्या वाळवंटात वापरून पाणी जमिनीच्या खालचं जमिनीवर आणण्याचा प्रयत्न भारतानं प्रथम केला तो 1974 साली. आणि त्या गुप्ततेमध्ये तिथं आजूबाजूचं खड्डा खणत असताना जवळपासच्या 10-15 गावात कुठल्याही लोकांना कसलीही कल्पना न देता काय चाललं आहे लोकांना तिथं संभ्रम वाटत होता वाळवंटातल्या, आणि ते काम सतत चालू होतं. आणि ते काम यशस्वी झाल्यानंतरच पंतप्रधानांना ते सांगायचं होतं आणि तत्कालीन त्या काळच्या पंतप्रधान माननीय इंदिरा गांधी होत्या, त्यांनी त्या वाट बघत उत्साहानं बसल्या होत्या. त्याच्यासाठी अणुशक्तीचा वापर करायला जे सायंटिस्ट वापरले, डॉक्टर सेठना, डॉक्टर अय्यंगार, हे महान डॉक्टर साराभाई आणि इतर सगळ्या शास्त्रज्ञांनी तिथं ते काम सुरू ठेवलं होतं आणि अणुस्फोटातून जमिनीतलं पाणी वर काढण्याचा प्रयत्न यशस्वी झाला. तर तो अणुस्फोट झाल्यानंतर काही धूर येईल, काही बाजूची 10-15 मैलामध्ये भूकंपासारखा धक्का बसून जमीन हादरली जाईल, तर तिथल्या लोकांना ती कल्पना थोडीशी आधी दिली आणि 18 मे 1974ला सकाळी तो 8:30 वाजता स्फोट घडवून आणला आणि तो यशस्वी झाला. मग त्याचा सांकेतिक शब्द होता तो पंतप्रधानांना त्या शास्त्रज्ञांनी सांगितलं की आणि बुद्ध हसला आणि हा प्रयोग यशस्वी झाला.
मग प्रयोग यशस्वी झाल्यानंतर आनंद फार लोकांना झाला आणि इतका आनंद व्यक्त करण्यासाठी शास्त्रज्ञांच्यामध्ये उत्साह फार मोठा होता. शासकीय पंतप्रधानांनी त्या काळच्या त्यांना खूप सहकार्य आणि मदत केली होती, म्हणूनच तो प्रयोग यशस्वी झाला. भारत हा असा नवनवीन संशोधन करून विज्ञान देशाच्या प्रगतीसाठी वापरतो, अणुशक्ती देशाच्या प्रगतीसाठी वापरतो, हे जगाला भारतानं इंदिरा गांधींच्या काळात दाखवून दिलं आणि वाळवंटातल्या लोकांना पाण्याची समस्या थोडीशी दूर झाली आणि ओयासीसारखा ओलसर भागामध्येच राहणारी गावं संपूर्ण वाळवंटामध्ये अनेक ठिकाणी पाण्याचा भाग ओलसर झाला आणि पाण्याची समस्या त्या ठिकाणी थोडीशी कमी झाली. हा प्रयत्न 74 साली झाला आणि आजही मी बातमी वाचल्यानंतर मनाला खिन्नता वाटली आणि त्यातच एक शब्द आला होता की आज मृतप्राय झालेले सगरपुत्र नव्या उमेदीने कामाला लागतील. आता मृतप्राय झालेले सगरपुत्र म्हणजे काय, हा एक अध्यात्मक शब्द आला आणि मग मला हा स्पार्क जागा झाला आणि तुम्हाला हे अध्यात्म यातलं सुद्धा पोखरणच्या सायन्समधलं सांगणं आवश्यक वाटलं. सगरपुत्र म्हणजे समुद्राचे 100 पुत्र हे कपिल ऋषीच्या शापानं मरण पावले आणि ते मरण पावलेले समुद्राचे 100 पुत्र जिवंत करण्यासाठी त्या सगरपुत्रांचा पंतू, त्याचं नाव आहे भगीरथ, यानं 100 वर्ष तपश्चर्या केली आणि शंकराच्या डोक्यातील गंगा खाली आणली आणि त्या गंगेचं पाणी पृथ्वीवरती आलं आणि ते पाणी त्या सगरपुत्रांच्या अंगावर मारलं आणि ते सगरपुत्र जिवंत झाले. तसं पाण्यानं व्याकुळून जनता आता आनंदानं नाचेल आणि आनंदानं वैभवानं हे संपूर्ण समृद्ध देश होईल आणि जगाचा अन्नदाता शेतकरी राजा हा जगाचा अन्नदाता आहे. तो समृद्ध शेती पिकवून आपल्या या पिंडाला, या ब्रह्मांडाला अन्न पुरवेल आणि माणसाचं जीवन सुखी होईल, म्हणून आनंदानं हा उत्सव साजरा करण्यात आला. हे त्या काळात 74ला झालं. मग अजून पाण्याची समस्या का निर्माण होते? तर पाणी आपण जपून वापरलं पाहिजे, पाण्याचे स्रोत निर्माण करण्यासाठी जमिनीत मुरवलं पाहिजे. पर्यावरणीय काही शास्त्रज्ञ सांगतायत त्यांचं थोडं ऐकलं पाहिजे आणि आम्ही नागरिकांनी सजग राहायला पाहिजे आणि आपल्याला पाण्यासारख्या समस्येपासून 70 वर्षामध्ये वंचित राहता कामा नये कुणीही. भारताच्या कानाकोपऱ्यात 32 लाख चौरस किलोमीटरमध्ये पाणी पूर्णपणे पुरलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं शासन प्रयत्न सातत्यानं करतच असतं. मग हा स्फोट पुढे 1998लाही झालेला आहे पोखरणच्याच वाळवंटात आणि पाण्याचे स्रोत निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. धन्यवाद.